महावितरणकडून नसीबवान ग्राहकांना बक्षीस वाटप. महावितरण आपल्या ग्राहकांसाठी नेहमीच नवनवीन सुविधा आणत असतं. बदलत्या काळात डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढत आहे आणि महावितरण देखील या प्रवाहात पुढे राहण्यासाठी विविध प्रयोग करत आहे. ग्राहकांना अधिक चांगली सेवा मिळावी आणि त्यांना डिजिटल व्यवहाराकडे प्रोत्साहित करावे यासाठी महावितरणने एक नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत ग्राहकांनी वेळेत आणि ऑनलाईन वीज भरल्यास त्यांना मोबाईल फोन आणि स्मार्ट वॉच जिंकण्याची संधी मिळणार आहे. यामुळे ग्राहकांची सोय तर होईलच, पण त्यांना आकर्षक बक्षीसही मिळू शकतात. याच योजनेअंतर्गत आटपाडी तालुक्यामध्ये महावितरण कंपनीकडून तीन मासिक लकी ड्रॉ योजना बक्षीस वितरण समारंभ शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी उपविभाग आटपाडी येथे आयोजित करण्यात आला होता. उपकार्यकारी अभियंता संजय बालटे यांच्या हस्ते ऑनलाईन वीज भरणा केलेल्या ग्राहकांना बक्षीस वितरण करण्यात आले. त्यामध्ये प्रथम क्रमांक सॅमसंग स्मार्टफोन विजेते ठरले विठोबा मुरलीधर गलांडे, दुसरे बक्षीस रेडमी स्मार्टफोन विजेते ठरले उद्धव सुदाम कवडे आटपाडी व सूर्यकांत राजाराम यादव झरे, तर तिसरं क्रमांक फास्ट्रॅक स्मार्टवॉच विजेते ठरले दत्तात्रय उद्धव कवडे आटपाडी मरियाई मंदिर गोमेवाडी. या ग्राहकांना संजय बालटे यांच्या हस्ते भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या.